नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज एका शेतकऱ्यांनी आपल्याला असा प्रश्न विचारला आहे की डाळिंब लागवड करताना जमिनीची निवड कशा पद्धतीने करावी. तर मित्रांनो, सर्वसाधारणपणे जेव्हा आपण डाळिंब लागवड करतो त्यावेळेस जमीन ही भारी, मध्यम काळी व सुपीक जमीन डाळिंबीच्या लागवडीसाठी चांगली ठरेल. म्हणजेच जास्तही मुरमाड नसावी, जास्ती काळपट जमीन ही डाळिंबीसाठी चांगली नाही आहे. तसंच मित्रांनो, मात्र या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, अशा जमिनीची आपल्याला डाळिंब लागवड करताना निवड करायची आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये पोयटीची जमीन निवडल्यास उत्पन्नास चांगले मिळते. त्याचप्रमाणे हलक्या मुरमाड माळरान किंवा डोंगर भाग उताराच्या जमिनी सुद्धा डाळिंब लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. अशा जमिनीमध्ये सुद्धा डाळिंब पीक चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. तर मित्रांनो, या ज्या जमिनीपासून ज्या जमिनीमधून चांगल्या प्रकारे पाण्याचा निचरा होतो अशा जमिनी डाळिंब पिकाच्या लागवडीसाठी उत्तम मानल्या जातात. तसेच मित्रांनो, चुनखडी आणि थोड्या आम्लयुक्त अल्कलाईन जमिनीसाठी जमिनीतही डाळिंबाचे पीक येऊ शकते. चुनखडी पंधरा टक्क्यापेक्षा जास्त असेल तर अडचण येते. म्हणजेच ज्या जमिनीच्या चुनखडीचं प्रमाण जमिनीमध्ये पंधरा टक्क्यापेक्षा जास्त आहे तिथे मात्र नक्कीच आपल्याला जेव्हा आपण त्यामध्ये लागवड करेल डाळिंबाची तिथे तुम्हाला फेरस डिफिशियन्सी जाणवेल. म्हणजेच तुमची बागेची पाने पिव जास्त करून पिवळे दिसतील. अशा जमिनीमध्ये फेरस डिफिशियन्सी जाणवून तुम्हाला जे अन्नद्रव्य तुम्ही जे शेतीमध्ये टाकणार आहेत ते झाडाला उपलब्ध खूप कमी प्रमाणात होणार आहेत. तसंच मित्रांनो, मशागतीपूर्व अशा जमिनीमध्ये ज्या जमिनीमध्ये तुम्ही डाळिंब लागवड लागवड करणार आहोत त्यामध्ये मशागतीपूर्व पाच टन शेणखत प्रति एकरी टाकून घेऊन त्यामध्ये थायमेट प्रति एकरी तीन किलोची मिश्रण करून सर्वत्र पसरून घेऊन त्या जमिनीची चांगली मशागत करून घेणं खूप गरजेचं आहे. जसं.